आज आपण डोंगरावर डी वाय पाटीलकडनं चाललो आहे. डी वाय पाटील कॉलेजपासनं जो रोड आहे, पाऊलवाट, हा मेन रस्ता, डी वाय पाटील कॉलेज. इकडनं हा जो रोड आहे असाच पुढे गेला की तिथनं पाऊलवाट आहे. त्या पाऊलवाटेने तुम्ही वरती चढाई करू शकता. हे बघा, अशा प्रकारे हा रस्ता आहे, हा इझी एकदम. चला इकडनं चढू. या रस्त्याने सरळ सरळ पाऊल वाटे तुम्हाला क्लिअर दिसते. हे फॉरेस्टमध्ये येते, तिथं भरपूर झाडं लावलेली. हा ना, इथंच टाके आहे राव. पाण्याच्या अभावी जरा झाडांचं खूप नुकसान व्हायला लागले. तर अशा प्रकारे आज आपण डी वाय पाटीलकडनं चढतोय. सूर्य उगवलाय बघा आता. आज वॉकिंगचं खूपच मजा वेगळं. बघ ना, बघा हे जंगल आमचं इथलं. हम्म.
पहिला सगळा असा मोकळा एरिया होता, आता आपण बघा कसं जंगल बनवलं लोकांनी. एवढंच मोकळं त्याचं पण आता बांधकाम चालू झालं आहे. सिमेंटचं जंगल केलं आहे आपण लोकांनी. श्वास घ्यायला लोकांना काहीच नाही तर लोक इथं डोंगरावरती येतात. एवढी मस्त हवा सुटते. तुम्हाला ज्यांना पण शक्य आहे रविवारचं यायचं इथं खंडोबाच्या डोंगरावरती. वातावरण बघा किती छान आहे. सूर्य उगवतोय आता. भारी गेले ना प्रवास.
रोज विकली.
हम्म. चला आता आपण डोंगरावरती पोहोचलो. आता पुढचं दाखवतो. आम्ही इकडनं आलोय.
अरे जाणं व्हायचं नाही आरतीला.
फॅमिली ट्रिपसाठी एकदम चांगलं आहे, आरामशीर.
अरे पंधरा मिनिटं जाणं होतं, दहा मिनिटं चल.
उतरले की संपलं आता.
म्हणून
अरे जातोय आपण.
तेरा मिनिटं आले, तेरा मिनिटं.
हो, आता आपण इकडनं उतरायचंय, आता समोरच्या डोंगरावरती जायचंय. चांगलं लग्नाला गेलो असतो
लगा जायचं काय नाही रे.
मग.
हजार दीड हजार रुपये खर्च करून चुकून
आणि नुसता पैसा बघता का काय राव, माझ्याकडे तर नसताना मी येत होतो.
नाही रे. पण त्यांचं काय म्हणणं माहिती का तुला? काय फोन आला लागा या नाही पूजा पूजा म्हणले ना, पूजा म्हणले मंगळवारी.
आपला पूजेचा नाही फोन आला बाबा.
अरे
मला लग्नाचा फोन आलता की पत्रिका पाठवली आहे आणि याला या, लग्नाला या. आपण मागच्या वेळेला तिकडनं चढलो होतो, इकडनं चढलोय.
आरती टायमाला होती.
अरे होते बाबा, पाच मिनिटं लय झाले आता वर जायला.
इकडं हा ना. तर फायनली आपण आता पोचलोय. मग काय.